महागाव येथे एक दिवस गावकऱ्यासोबत ग्रामदरबार हा उपक्रम संपन्न. माननीय विभागीय आयुक्त छत्रपती संभाजीनगर यांनी दिलेल्या सूचनेनुसार ग्रामीण भागातील शासनाच्या विविध योजना, उपक्रम व सेवा ग्रामीण भागात काम करणाऱ्या विविध ग्रामविकासांच्या अधिकाऱ्यांमार्फत गावामध्ये ठराविक कालावधीत पोहोचण्याच्या अनुषंगाने एक दिवस गावकऱ्यासोबत ग्रामदरबार हा नाविन्यपूर्ण उपक्रम दिनांक 15 ऑक्टोबर 2025 रोजी महागाव येथे पार पडला. पंचायत समितीचे गट विकास अधिकारी प्रफुल्ल तोटेवाड व सहगट विकास अधिकारी सुनील आंबुरे यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजन करण्यात आलेल्या कार्यक्रमाच्या अध्यक्ष सरपंच वंदना खुळखुळे ह्या होत्या. कार्यक्रमास उपसरपंच सतीश पाटील महागावकर, उपअभियंता गजानन नांदे, वैद्यकीय अधिकारी श्री भगत, पंचायत विस्तार अधिकारी श्री BN Kadam, Shri DN Guddewar, SB Rathod, कृषी विस्तार अधिकारी आदिनाथ पांचाळ, DV Desai, Kaleem Pathan, anganwadi पर्यवेक्षिका श्रीमती पुरी, गट समन्वयक BC Khandare, कृषी सहाय्यक हंबर्डे, बांधकाम विभागाचे महाजन, घरकुल विभागाचे नवाज अली, पशुधन विभागाचे राठोड, ग्रामपंचायत अधिकारी श्री PG Barge साहेब यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य मारुती गाडे, शेषराव खुळखुळे, शशिकांत जाधव, दत्तराव जाधव, कपिल जाधव, नागोराव जाधव, लाला जाधव, अंगद जाधव, ग्रामपंचायत कर्मचारी, अंगणवाडी सेविका, मदतनीस, जलसुरक्षक, आशा सेविका यांची उपस्थिती होती. उपस्थित अधिकारी कर्मचारी यांनी गावातील नागरिकांनी मांडलेल्या समस्यांचे निराकरण गावातच केले. गावात ग्रामपंचायत अभिलेखे तपासणी, आरोग्य शिबिर, पशुचे लसीकरण, घनकचरा व्यवस्थापन, जागतिक हात धुवा दिन इत्यादी प्रकारे उपक्रम राबविण्यात आले. या कार्यक्रमाच्या निमित्ताने कार्यक्रमाचे प्रास्ताविक BC Khandare यांनी केले, तर आभार प्रदर्शन व मनोगत सतीश पाटील महागावकर यांनी केले. हा कार्यक्रम यशस्वी पार पाडण्यासाठी ग्रामपंचायत अधिकारी श्री PG Barge, ग्रामपंचायत कर्मचारी माधव मस्के, राजेश जाधव, शेषराव जाधव, कपिल जाधव यांनी परिश्रम घेतले. Jan Sawli news वसमतसाठी बाळासाहेब कांबळे.
माननीय विभागीय आयुक्त यांच्या माध्यमातून, यांच्या संकल्पनेतून हा जो काही कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात आलेला आहे, या कार्यक्रमाच्या माध्यमातून आज सर्व विभागाचे कर्मचारी, अधिकारी या ठिकाणी उपस्थित होते आणि शासनाच्या मार्फत, प्रशासनाच्या माध्यमातून ज्या काही योजना ह्या गावकऱ्यांसाठी राबवण्यात येतात, त्या योजनांच्या विषयी सखोल असं मार्गदर्शन अधिकारी कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून झालेलं आहे आणि निश्चितच गावकऱ्यांनी ज्या काही समस्या देखील मांडलेल्या आहेत, त्या समस्यांचं निराकरण देखील या ठिकाणी झालेलं आहे आणि चांगल्या पद्धतीचा, मोठ्या स्वरूपाचा आज हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतो आहे.
जलजीवन मिशन योजना राबविण्यात आलेली आहे.
हो.
किती टक्के झालेली, संपूर्ण झालेली आहे?
आमच्या गावामध्ये जलजीवन मिशनच्या अंतर्गत काम चालू आहे. अद्यापर्यंत काम पूर्ण झालेलं नाही. त्यामध्ये काही टेक्निकल अडचणी आहेत, तांत्रिक बाबी आहेत. गावाला हे जागा उपलब्ध करून देण्यासाठी आमच्या गावठाणमध्ये ग्रामपंचायतची जागा ही अत्यंत कमी आहे. जागा मुबलक मुबलक आमच्याकडे उपलब्ध नाही. त्यामुळे फक्त एक पाण्याची टाकी आमची करण्याची राहिलेली आहे आणि त्याच्या संदर्भात आज माननीय इंजिनियर यांच्यासोबत, अभियंता यांच्यासोबत आमचं बोलणं झालेलं आहे आणि ग्रामपंचायतच्या आणि त्यांच्या समन्वयातून आम्ही जागा उपलब्ध करून देण्याच्या संदर्भानं देखील चांगली या ठिकाणी चर्चा झालेली आहे.